Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती संबंधी जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती म्हटलं तर इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षातील पहिला सण आहे आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नक्कीच नवीन वर्षातल्या पहिल्या सणाचं आगमनही होणार आहे आणि त्यामुळे हा पहिला सण आहे वर्षाचा, त्यामुळे हा सण आपल्याला उत्साहातच साजरी करायचा आहे. आणि त्यासोबतच पहिला सण जर आपण आनंदात घालवला तर नक्कीच इथून पुढे येणारे सगळेच दिवस आपले आनंदात जाणार आहे. फक्त या सगळ्या गोष्टींकडे आपण विश्वासाने बघायला हवं. तर मग चला जाणून घेऊया मकर संक्रांतीचं महत्त्व आणि त्यासंबंधीचे उपाय नेमका आपल्याला काय करायचे आहे ते. उपाय फार अवघड नाही, प्रत्येकाला शक्य होतील असेच उपाय आहे, पण आवर्जून करून बघा, कारण मकर संक्रांती हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ह्या दिवसाची जी संधी आहे ती आपल्याला अजिबात सोडायची नाही. आता ह्या दिवशी दानधर्म करण्याला तसंच गंगा स्नान करण्याला किंवा इतर जे काही धार्मिक कार्य आहे ती करण्याला ह्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला होता होईल तितकं या दिवशी करायचं आहे. तर चला मग जाणून घेऊया उपाय कुठले करायचे ते. आता सर्वप्रथम मकर संक्रांती किती तारखेला आहे, आता हे सगळ्यांनाच ठाऊक असेल तरीही थोडक्यात सांगते बघा. दरवर्षी मकर संक्रांत ही चौदा किंवा पंधरा तारखेला येत असते आणि ह्या वर्षी जी मकर संक्रांत आहे ती पंधरा तारखेला आलेली आहे. दोन हजार चोवीस सालामध्ये पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतील. या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा करण्यात येणार आहे. सोप्या शब्दात संक्रांती म्हणजे काय सांगायचं झालं तर सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणे म्हणजे संक्रांती होय आणि त्यामध्ये जर मकर संक्रा मकर राशी जेव्हा सूर्य प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आता आपल्याला उपाय काय करायचे आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो म्हणजे काय, तर आपल्याला या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. आता सूर्यदेवता म्हटलं तर सूर्यदेवतेची रोजच आपल्याला पूजा करायची असते. आता पूजा करणं म्हणजे काय हो, तर रोज आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं. सूर्याला अर्घ्य देण्याचे अनन्यसाधारण असे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात. सकारात्मकता येते, आत्मविश्वास वाढतो. तसंच प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं जर आपल्याला वाटत असेल तर नक्कीच सूर्यदेवतेची आराधना करणं खूप गरजेचं असतं. आता या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं आहे किंवा सूर्यदेवतेची पूजा कशी करायची हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, या दिवशी सूर्यदेवतेला फूल, कोरे वस्त्र, लाल रंगाचे फूल, सुपारी, गहू, अक्षता, पाणी आणि पंचामृत हे सर्व काही सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्यायचं आहे, परंतु जसं आपण रोज फक्त पाण्याने अर्घ्य देतो तसं द्यायचं नाही. तर सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे किंवा जे तुमच्याकडे तीळ असतील ते तीळ टाकायचे आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. असं केल्यानं आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायमस्वरूपी टिकून राहते. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो असा की आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना एक मंत्र म्हणायचा आहे.
तर सूर्य सूर्याला अर्घ्य देताना कुठला मंत्र म्हणायचा, तर बघा, ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता याची विशिष्ट अशी संख्या नाही, जोपर्यंत तुम्ही अर्घ्य देत आहात तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त अजून एक मंत्र आहे सूर्य गायत्री मंत्र. या सूर्य गायत्री मंत्राची आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी एक माळ जप करायची आहे किंवा जर एक माळ जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळेस का होईना पण हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र कसा आहे ते सांगते. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. हा सूर्य गायत्री मंत्र आहे. हवं तर तुम्ही लिहून घ्या किंवा मग तुम्ही गुगलवर जर सर्च केलं तर तुम्हाला हा मंत्र बघायला मिळेल. पण ह्या मंत्राची एक माळ जप तुम्हाला करायचीच आहे किंवा कमीत कमी एकवीस वेळेस मंत्र हा तुम्हाला म्हणायचाच आहे. सूर्य गायत्री मंत्राचा जप केल्याने आपल्याला आपल्यामध्ये प्रामाणिकपणा येतो, तसेच सकारात्मक ऊर्जा मिळते, मानसिक स्पष्टता वाढते, मानसिक बल वाढण्यासाठी मदत होते, सर्वांगीण कल्याण आपलं होत असतं. यामुळे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हटल्याने आपल्या आपल्याकडे सूर्यदेवता हे प्रभावित होत असतात. तर नक्कीच याचा तुम्ही लाभ घ्यावा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे काय, तर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे. आता हे ऐकायला थोडंसं अवघड वाटू शकतं, कारण आता प्रत्येकालाच नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही, पण तरीही आपल्याकडे उपाय आहे. गंगाजल जिथे पूजा साहि पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी गंगाजलही मिळत असतं, तर नक्कीच त्या ठिकाणाहून जाऊन आपण गंगाजल घेऊन येऊ शकतो. किंवा जर तुम्हाला नदीवर जाणं शक्य असेल तर तिथून थोडंसं बॉटलमध्ये पाणी भरून आणायचं आहे आणि आपण आंघोळीचं जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये हे गंगाजल एकत्र करायचं आहे आणि अशा पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण रोज या गोष्टी आपण करत नाही, परंतु विशेष दिवस दिवस असतो, विशेष तिथी असते, त्या दिवशी जर आपण हे केलं तर नक्की आपल्या रूढी परंपरा एक प्रकारे आपल्याकडून जपण्यासाठी एक प्रकारची मदत होत असते. तर नक्कीच हे तुम्ही करू शकतात आणि नक्कीच करावं असा मी तुम्हाला आग्रह करेल. आता त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे दान करणे. आता बघा, दान करणे, दानाला आपल्या धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फक्त दान करताना एक काळजी घ्यायची असते की दान केल्यानंतर कुठेही त्याची वाच्यता करू नये की मी इतकं दान केलं, अमुक दान केलं, तमुक दान केलं. दान हे नेहमी गुप्तपणेच करावं, अजिबात याला त्याला सांगण्याची अजिबात गरज नसते, पण दान मात्र आवर्जून करावं. आता दान करायचं म्हटलं की भरपूर जणांना टेन्शन येतं की दान म्हणजे नेमकं किती करावं, आपलीही परिस्थिती तशी नाही. पण असा कुठेही उल्लेख नाही की तुम्ही एवढ्या प्रमाणात दान करा. दान करणं म्हणजे काय, तर आपल्या परिस्थितीनुसार यथाशक्ती आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं दान केलं तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. फक्त मग त्याची कुठेही वाच्यता करू नये. जर तुम्ही दान करत आहात, भरपूर दान करत आहात आणि सगळीकडे जर सांगत मिरवत असाल तर मग त्याचा काहीही उपयोग नाही. त्यामुळे या दिवशी दानाला महत्त्व आहे, होता होईल तितकं दानधर्म करायचा आहे. आता दानधर्म करताना आपल्या आजूबाजूला जे कोणी गोरगरीब आहे, खरंच त्यांना अतिशय गरज आहे ज्या गोष्टींची, त्या गोष्टींचं दान आपण नक्कीच करू शकतो. या व्यतिरिक्त एखादं मंदिर किंवा एखादी संस्था असेल जिथे आपल्याला दान करायची इच्छा आहे, अशा ठिकाणी देखील आपण या दिवशी दानधर्म करू शकतो. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ करणे. आता हे दरवर्षी आपण करत असतो, पण काळे तीळ जर मिळाले तर आवर्जून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. आणि बघा, अशा पद्धतीने जर आपण स्नान केलं तर नक्कीच ही ऊर्जा आपल्याला वर्षभर टिकत असते असं म्हटलं जातं. तर नक्कीच हा देखील उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे तिळाचं दान करणे. हे बघा, आता दान करणं हे आताच आपण जाणून घेतलं, परंतु तरीही शक्य होईल तर तुम्ही तिळाचं दान करा. बघा, तीळ आपण तिळगुळ वाटत असतो किंवा तिळाचे लाडू देखील वाटत असतो आणि म्हणत असतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण हे आपण फक्त आपल्या जवळच्या लोकांमध्ये वाटत असतो, पण जे आपल्या आपल्या ओळखीचेही नाही परंतु जे गोरगरीब आहे त्यांना कधीही कुठल्याही गोष्टीचं सुख अनुभवायला मिळत नाही. नक्कीच अशा व्यक्तींची जर आपण मदत केली, त्यांच्यासोबत हा गोडव्याचा सण आपण साजरी केला तर नक्कीच त्यांनाही आनंद मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्यालाही कुठेतरी आनंद मिळत असतो. या व्यतिरिक्त या दिवशी दान केल्यामुळे आपल्यावर फक्त सूर्यदेवाची कृपा होत नाही तर शनिदेवाची देखील कृपा होत असते आणि त्यामुळे शनिदेव आणि सूर्यदेव हे आपल्यावर प्रभावित होतात आणि त्यांचा कृपा त्यांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि नक्कीच हा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला फक्त एका दिवसासाठी नाही तर आपल्याला वर्षभर पुरत असतो. वर्षभर म्हणण्यापेक्षा जर आपण हे वारंवार केलं किंवा दरवर्षी केलं तर नक्कीच आयुष्यभर यांची कृपा आपल्यावर सदैव होत असते. तर स्वामी भक्त हो, हे दोन चार उपाय सांगितले, नक्कीच ते करण्यासारखे आहे आणि प्रत्येकाला शक्य होतील असेच आहे, अजिबात अवघड नाही. हे तुम्हालाही मान्य असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तसं सांगा आणि हे उपाय करून बघा. मकर संक्रांती हा सण तुमचा आनंदात जावो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.